आपण बघत आहात lokshahi18News, आवाज जनतेचा. स्थानिक स्वराज्य संस्थांचा बिगुल वाजताच सर्वपक्षीय नेते गुडघ्याला बाशिंग बांधून. कोण होणार जिल्हा परिषद पंचायत समितीचा पुढारी? मतदार राजा आजी माजींना पसंती देणार का की नवीन चेहऱ्यांना संधी देणार? कांदा करणार वांदा, लाडकी बहीण योजना, कर्जमाफी, पेसा भरती ठरणार का गेम चेंजर? आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका अगदी तोंडावर आल्या आहेत. अवघे काही दिवसांवर निवडणूक येऊन ठेपली. याच पार्श्वभूमीवर कळवण तालुक्यातील सर्वपक्षीय नेते गुडघ्याला बाशिंग बांधून आहेत. सर्वपक्षीय नेत्यांना आगामी निवडणुकीचे वेध लागले. त्यातच राष्ट्रीय काँग्रेस पक्षाने तालुक्यात मजबूत पकड निर्माण केल्याने येणाऱ्या निवडणुकीत चांगलीच रंगत येणार आहे. मात्र मतदार राजा सत्ताधारी पक्षाला पसंती देतात की वेगळ्या चेहऱ्यांची निवड करतात, हेही बघणे तितकेच महत्त्वाचे ठरणार आहे. त्यातच मतदार राजा सुज्ञ झाल्याने कुठल्याही भूलथापांना बळी न पडता नेमका जिल्हा परिषद पंचायत समितीचा पुढारी कोण निवडून देणार हे येणाऱ्या निवडणुकीत स्पष्ट होणार आहे. मात्र कांद्याने केलेला वांदा आणि लाडकी बहीण योजना, कर्जमाफी, पेसा भरती यासारख्या समस्यांनी घेरलेल्या सत्ताधारी सरकारला येणारी निवडणूक ग्रीन सिग्नल देते की रेड, हे मात्र लोकशाही न्यूजवर आपल्याला लवकरच कळेल. तुर्तास नवनवीन राजकीय घडामोडींसह तालुक्यातील मतदारांच्या मनातील रहस्यमय गोष्टी बघत रहा फक्त आपल्या हक्काच्या निर्भीड लोकशाही 18 मराठी न्यूजवर. प्रतिनिधी अनिल पवार, कळवण.